नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ढिंच्याक 2026च्या नवीन वर्षातील नवीन एपिसोडमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळी, मागच्या वर्षी 2025च्या डिसेंबरमध्ये मेमू ट्रेनचा जंगी सामना झाला होता. पहिली डहाणू पनवेल, दुसरी दिवा रोहा. आणि 2026च्या नवीन वर्षातील पहिल्या दिवसात मी तुमच्यासोबत घेऊन आलो आहे वसईकरांच्या सेवेत असलेली दिवा जंक्शनवरून Diva-Vasai MEMU train. Comment करून नक्की सांगा कोणी कोणी या मेमू ट्रेनचा प्रवास केला आहे. ज्यांनी नाही केला असेल, माहिती पोहोचवायची असेल तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तासाभराचा आपला प्रवास होणार आहे, पण व्हिडिओ मात्र तुमच्यासाठी 12 ते 15 मिनिटाचा. आणि हो, व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांसाठी खास सरप्राईज असणार आहे, ज्याचा पुरेपूर फायदा मला तर आहेच, पण तुम्हाला सुद्धा होणार. जे काय असेल त्या संबंधित मी एंडिंगला, शेवटला माहिती देईन, पण तुम्हाला मात्र स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आज सकाळ सकाळी पावसाच्या धारा सुरू होत्या आणि आता बघा लगेच वातावरण चेंज. चला, टाटा येत आहे. Welcome to Diva, Diva junction, flat क्रमांक 6 नंबरवरती आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. दिव्यावरून वसईसाठी याच ठिकाणी ट्रेन रवाना होते, फ्लॅट क्रमांक 6 नंबर. आणि जे 7-8 आहेत ते फक्त रोहा पेणसाठी. आली आली मेमू ट्रेन आली खास वसईसाठी. ही मेमू ट्रेन येते सकाळ सकाळी बोईसरवरून, म्हणजे पहिली फेरी रवाना होते डोंबिवली बोईसर, बोईसर दिवा आणि दिव्यावरून मग ताबडतोब सकाळी 11:30 रवाना होते वसईसाठी. दिवा ते वसई रोड टायमिंग आहे सकाळी 11:30. ज्या प्रवासाने प्रवास केला बोईसर, पुढे पालघर, वसई, इव्हन भिवंडी साईडने, ते देखील आता उतरत आहेत दिव्यासाठी. आणि येस, आपली Diva-Vasai MEMU. रात खुळा ना बाई, नात खुळा. बऱ्यापैकी दिवावरून प्रवासी ऑनबोर्ड आहेत. जसं जर ट्रेन पुढे जाईल तशी अजून अजून भरत जाईल. लय भारी वाटला. 2026 मध्ये इंग्रजी महिन्यानुसारचा पहिला वर्ष आणि पहिल्या दिवसाचा प्रवास होतो इथे आमच्या कोकण विभागातील उत्तर विभागातल्या पालघर जिल्ह्यातल्या वसईसाठी. दिवा जंक्शनवरून वसईसाठी टोटल 4 मेमू ट्रेनच्या फेऱ्या होतात. त्यापैकी आज पहिली जी ट्रेन रवाना होते ठीक सकाळी 11:30 मिनिटांनी, त्या मेमू ट्रेनने आपला प्रवास होतोय. दुसरे कितीला सुटते, तिसरे किती आणि चौथी संध्याकाळी शेवट किती वाजता असते त्याबद्दल तंतोतंत माहिती दिली जाईल, तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. प्रवासाला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला मी तिकीट भाडं दाखवतो. मुलुंड ते वसई रोड, म्हणजे मी तिकीट काढले मुलुंडवरून. तिकीट भाडे किती लागले बघा, रिटर्न सहित 30 रुपये. प्रवासी अंतर किती आहे? 54 किलोमीटर, मार्गे दिवा जंक्शन. बघा बघा मंडळी, पुन्हा एकदा बघा, सिंगल तिकीट भाडे आहे 15. जर मी हाच प्रवास केला असता मार्गे दादर, अंधेरी, बोरिवली, सेम तिकीट भाडे आहे. आणि मार्गे दिवा, भिवंडी असा प्रवास केला तरी सुद्धा तिकीट भाडे सेमच आहे. किती? जाणे येणे पकडून 30 रुपये. बघा मंडळी बघा, तिकीट भाडे दाखवले आहे. परत सांगू नका की भूषण भाऊ तुम्ही प्रवासाचं तिकीट भाडे सांगतच नाही, असं होणार नाही. कोणताही प्रवास असो, एसटी, रेल्वे, बैलगाडी, घोडागाडी, जे काय असेल ते तुम्हाला तिकीट भाडे मात्र हमखास सांगितले जाईल. कोण कोण व्हिडिओ बघतंय दिवा भागातून, स्पेशली दिवा पूर्व भाग, कारण बाजूलाच आहे श्री नागनाथ मंदिर आणि स्वामी समर्थ मंदिर. तलावा शेजारी मंदिर आहे. मंदिराचा परिसर, मठातला परिसर अतिशय सुशेगात. चला चला चला, पटकन पटकन कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघतंय आपल्या दिवा जंक्शन मधून. हॅशटॅग आम्ही दिवाकर. चला एकदम ऑन टाइम सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी आपली दिवा वसई मेमू ट्रेन रवाना होते प्लॅट क्रमांक 6 नंबरवरून. समोर 8 नंबरला आली दिवा पेन. पेनसाठी मे बी असावी, कारण रोह्यासाठी तर आता ट्रेन नाही. चला दिवाकर टाटा, भेटूया पुन्हा एकदा नवीन प्रवासामध्ये. हॅशटॅग ढिंचाक जानेवारीच्या नवीन एपिसोड, नवीन प्रवासाला सुरुवात करूया. बोला एकत्र गणपती बाप्पा मोरया. मुंबई उपनगरापासून ते दक्षिण मुंबईकरांच्या चाकरमान्यांसाठी मुंबई लोकल महत्त्वाची जीवनवाहिनी ओळखली जाते. दहिसर पुढे वसई, विरार, पालघर, बोईसर, डहाणू या भागातील चाकरमान्यांसाठी मेमू ट्रेनचा प्रवास हीच खरी ओळख. डहाणू ते पनवेल, डोंबिवली ते बोईसर, कोपर, तळोजा, दिवा, भिवंडी यासारख्या ठिकाणी लोकांना मेमू ट्रेनच्या सेवेचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो. मी आज नेहमी दररोज सुटणाऱ्या दिवा वसई मेमू ट्रेनचा प्रवास करतोय. एकूण प्रवासी अंतर 55 किलोमीटर. तासाभरात या मेमूचा प्रवास दिवा ते वसई पूर्ण होतो. Kopar, Bhiwandi road, Kharbao, Kaman road, Juchandra ही मुख्य स्थानके.
लेट करण भाई, लय लेट करण. दिवावरून निघत नेक्स्ट ऑफिशियल हॉल्ट आहे ह्या ट्रेनचा कोपर. कोपर वसईकडे जाणारी ट्रेन, वसईकडे जाणारा प्लॅटफॉर्म फ्लॅट क्रमांक 3 नंबर. बघू शकता सुरुवातीपासून आतापर्यंत किती भयानक गर्दी आहे. येणार होणार गर्दी होणार अजून भिवंडी, कामन रोड, जुचंद्र थेट वसईसाठी. लेट करण का बोललो की ह्या ट्रेनचं ऑफिशियल टायमिंग आहे सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी, पण आपली ट्रेन तब्बल पाऊण तास उशिराने पोचली दुपारी 12 वाजून 15 मिनिटांनी. कोपर स्थानकातून 11:45 वाजता ही ट्रेन रवाना होते खास वसईसाठी. त्या अगोदर देखील 2 ट्रेन रवाना होतात, पहाटे 5:56 ला बोईसर, डोंबिवली बोईसर, आणि दुसरी सकाळी 10:15 वाजता पनवेल वसई. त्यानंतर तिसरी ट्रेन ही अजून देखील 4-5 शेड्यूल आहेत, दिवसातून 8 शेड्यूल असतात कोपर ते वसईसाठी. सकाळी जी 11:30 ट्रेन सुटते दिवा वसई, तिचा ऑफिशियल टायमिंग आहे 12:30 वाजता वसईसाठी, आणि आपण 12:15 वाजले अजून कुठं कोपरला. होणार होणार बाई, ट्रेन लेट होणार. दुपारी 12 वाजून 24 मिनिटांनी आली आली भिवंडी आली. स्टेशन कोड BIRD bird. आणि या ठिकाणी बघू शकता बरेचसे लोक या ठिकाणी उतरणार आहेत भिवंडीला. कमेंट करून नक्कीच सांगा कोण कोण व्हिडिओ बघतंय भिवंडीमधून, कारण मुख्य स्टेशनचा परिसर आणि शहर लांब लांब असावं. जेवढी पब्लिक उतरते तेवढी चढते देखील आहे. मागे भिवंडीवरून एक प्रमोशन आलं होतं, स्पेशली साड्यांबाबतीत. साड्यांचं प्रमोशन करायचं होतं. त्या कंपनीचं किंवा दुकानाचं नाव घेणार नाही, पण 10 रुपयाला साडी, 50 रुपयाला साडी, 20 रुपयाला साडी, 100 रुपयाला साडी, खरंच भेटतात का साड्या? जरा भिवंडीकर कमेंट करून सांगा, अशा रुपयांमध्ये अशा किमतीमध्ये साड्या भेटतात का?
50 रुपयाला भेटतात. भिवंडी साईडला बऱ्याचशा कंपनी असल्यामुळे रोजचा कर्मचारी वर्गांचा येणं जाणं प्रवास असतो. दिवा ते भिवंडी, भिवंडी ते दिवा. इथून पुढे फलाट कमी होतात, मग काय ट्रॅकचं ऑप्शन आहे. दिवा ते वसई, वसई ते दिवा या दरम्यान प्रवासी वर्गांची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. कोण कामाला जाणार, कोण गावी जाणार, कोण शाळेत जाणार, तर कोण आपल्या पोट्या पाण्याची गरज भागवण्यासाठी व्यवसाय करणार. लहानांपासून मोठ्यांपर्यंत या मेमू ट्रेनचा फायदा सर्वांना आहे. कोपर, भिवंडी रोड आणि जुचंद्र या तीन ठिकाणी प्रवासी वर्ग मोठ्या प्रमाणात आहेत. दिवा जंक्शनवरून तीन मुख्य लाईनी वेगवेगळ्या होतात. पहिली ठाणे दिशेने, दुसरी पनवेल आणि तिसरी कल्याण डोंबिवली दिशेने. आपला प्रवास बायपास कॉर्ड लाईनने होणार कोपर मार्गे वसईसाठी. अजून दुसऱ्या बायपास कॉर्ड लाईन आहेत, जी एक जाते पनवेलसाठी आणि तिसरी कल्याणसाठी, ज्या ट्रेन पास होतात भिवंडी मार्गे आणि चौथीवाली पनवेल मार्गे दातिवली करून. आधी कोपर, पुढे भिवंडी रोड, खारबाव आणि असं करत आपण पोचतो आता कामन रोड या ठिकाणी. कामन रोडला आपली ट्रेन पोचते दुपारी 12 वाजून 43 मिनिटांनी. बस तर मग येणारा पुढील स्टॉप जुचंद्र आणि मग लास्ट वसई.
दिवा ते वसई, वसई ते दिवा दिवसातून मेमू ट्रेनच्या 9 फेऱ्या होतात. दिवा ते वसई 4, वसई ते दिवा 5. दिवा जंक्शनवरून वसईसाठी पहिली मेमू ट्रेन धावते सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी, दुसरी दुपारी 2 वाजून 33 मिनिटांनी, परत 2 तासांनी दुपारी 4 वाजून 25 मिनिटांनी आणि शेवट सायंकाळी 5 वाजून 55 मिनिटांनी. वसई ते दिवा पहिली मेमू ट्रेन रवाना होते सकाळी 9 वाजून 45 मिनिटांनी, जी बोईसर दिवा म्हणून सुरू आहे. दुसरी दुपारी 12 वाजून 55 मिनिटांनी, तिसरी दुपारी 3 वाजून 35 मिनिटांनी, चौथी सायंकाळी 5:35 आणि शेवट सायंकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी. बऱ्याचदा दिवा ते वसई या मेमू ट्रेनचा प्रवास भरपूर जणांचा उशिरानेच होतो. कारणे देखील मोठ्या प्रमाणात आहेत. Line exchange, signal crossing, rail track, technical issue इत्यादी काही. जुचंद्र म्हणजेच JCNR या ठिकाणी आपली ट्रेन पोचते दुपारी 1 वाजून 3 मिनिटांनी. भयंकर बाबा, भयंकर उशीर आहे. ॲक्च्युअल टायमिंग आहे दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनी. 5 मिनिटांमध्ये येईल आता वसई रोड. बघूया किती वेळ घेतोय. ह्या ट्रेनची परतीची वेळ आहे वसईवरून ठीक दुपारी 12 वाजून 55 मिनिटांनी. दुपारचे जणू 1 इथेच वाजले. आता जायपर्यंत 1 1:15 100% होणार आणि रिटर्न येईपर्यंत 1:30 वाजतीलच. म्हणजे पाऊण तास आपली ट्रेन आज लेट सुरू आहे.
कोपरपासून आता जुचंद्रच्या पुढे येत मेन लाईनला कनेक्ट होतोय मुंबई अहमदाबाद आणि समोरून आपले ट्रेन पॅरल चलते चंदीगड वांद्रे. वा भाई वा. बरोबर दुपारी 1 वाजून 8 मिनिटांनी आपली ट्रेन पोहोचते वसई रोड आणि सगळे प्रवासी उतरण्यासाठी सज्ज. आलं बाबा एकदाच वसई रोड. आपल्या ट्रेनच्या बाजूला ट्रेन लागली आहे अमृतसर तिरुवनंतपुरम नॉर्थ, कोचिवली, कोचिवली अमृतसर. बाप रे बाप, भयंकर गर्दी राव. Diva-Vasai या मेमो ट्रेन बद्दल देण्यात आलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर काय करायचंय, लाईक करायचंय. उतरू उतरू आता वसई रोडला उतरू. जेवढी ट्रेन या ठिकाणी भरली होती, भिवंडी, कोपर, दिवा, बहुतांश कोपरला जास्त भरली. सगळे प्रवासी या ठिकाणी रिकामी होत आहेत आणि जेवढे प्रवासी उतरत आहेत तेवढे चढणारे देखील आहेत, खास दिवासाठी भिवंडी, कामन रोड या ठिकाणी जायला. वसईला येऊन आपले आवडीने व्हिडिओ पाहणारे आपले सबस्क्राईब भावकी भेटले. नमस्कार माऊली, नाव आपलं?
श्रेयस अविनाश घाट.
राहायला कुठे?
विरार.
विरार. कशी वाटतात व्हिडिओ?
तर खूप मस्त वाटतं, म्हणजे कोकणातलं तुम्ही दाखवता, परत ट्रॅव्हलिंग करता, खूप सुंदर असतात व्हिडिओ तुमचे.
धन्यवाद धन्यवाद भाऊ, असं धन्यवाद. आपलं प्रेम कायम असून दे आणि हा व्हिडिओ नक्की पहा, Diva-Vasai MEMU ट्रेनचा प्रवास. धन्यवाद. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे या व्हिडिओमधून तुमच्यासाठी खास असणारे सरप्राईज ते तुम्ही पाहिलं असेल. आपल्या आजच्या प्रवासामधून दोन प्रश्न विचारले होते, ते प्रश्न त्याची उत्तरं तुम्हाला कमेंटद्वारे नक्की द्यायची आहेत. म्हणजे 2026च्या प्रत्येक महिन्यातल्या प्रत्येक काही ना काही व्हिडिओमध्ये आपले 2 किंवा 3, कमीत कमी 2, जास्तीत जास्त 3-4 असे प्रश्न असतील. मग हे प्रश्न कोणत्या बाबतीत असून दे, धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक किंवा पर्यटन स्थळ इत्यादी इत्यादी, पण जे काय असेल ते सामान्य ज्ञानाच्या गोष्टी वाढवण्यासाठी. हो मंडळी, आता आपल्याला खऱ्या अर्थाने गरज आहे ज्ञान वाढवण्यासाठी, ज्ञानाची देवाणघेवाण करण्यासाठी. त्यामुळे आपल्या चॅनलमार्फत एक छोटासा प्रयत्न बघूया पुढे अजून किती यशस्वी होतोय. पण तुम्हाला मात्र कुठेही व्हिडिओ स्किप न करता जे जे प्रश्न विचारले जातील त्यांची उत्तरं तुम्हाला कमेंटद्वारे करायची आहे, कारण या गोष्टीचा फायदा सांगितल्याप्रमाणे मला तर आहेच, पण सोबत तुम्हाला आपल्या सर्व प्रेक्षक वर्गांना देखील होणार आहे, जेणेकरून कमेंट पाहिले गेल्या तर खऱ्या अर्थाने ज्ञानाची भर पडू शकते. काय वाटतं तुम्हाला, योग्य की अयोग्य? आणि ह्याला जर अजून चांगला प्रतिसाद मिळाला तर आपण अजून नवीन नवीन गोष्टी आपल्या चॅनलमार्फत नक्की करू. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, भूषण the explorer सोबत प्रत्येक व्हिडिओ आवडीने पहा, त्याच्यासोबत प्रवास करा आणि विचारलेल्या प्रश्नांची आवर्जून उत्तरे द्या.
आजचा व्हिडिओ कसा वाटला Diva-Vasai MEMU ट्रेनचा, नक्की कमेंटद्वारे सांगू शकता. आता भेटूया एका नवीन लाल परीच्या प्रवासामध्ये किंवा रेल्वेच्या प्रवासामध्ये. तोपर्यंत काय करायचंय, भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.